नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. पाहू शकता तुम्ही, आपला व्हिडिओ केल्यामुळे कुठेतरी प्रशासनाला जाग आलेली आहे आणि आता या ब्लॉक लावायला घेतलेले आहेत. पण मी म्हणतो ब्लॉक व्यवस्थित लावा, परत पुढच्या वर्षी पण त्रास झाला नाही पाहिजे. ब्लॉक लावायला घेतलेले आहेत. एवढं पाण्यामध्ये काम करतात प्रशासनाचं हार्दिक अभिनंदन की तुम्हाला जाग आलेली आहे पावसामध्ये. पाहू शकता पाणी आलेले आहे, कामं चालू आहे, पाहू शकता. आणि आता असं काम करा की पुढच्या पावसामध्ये पण टेन्शन येणार नाही पब्लिकला, नागरिकांना. आणि नागरिकांच्या बाजूने सदैव असणारा माणूस म्हणजे सचिन सुभाष Rane जुचंद्र. प्रत्येकाच्या बाजूने, कुठला पक्ष बघत नाही, कुठला गट गट बघत नाही, कुठला नागरिक बघत नाही, कुठला संघटना बघत नाही, सगळ्याच्या बाजूने. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, अन्याय सहन करणार नाही कोणावरचा पण. बरोबर की नाही दादा? हा, जय महाराष्ट्र दादा. बरं, हा दादा, जय महाराष्ट्र. बरं आहे ना?
ऊपर को करना चाहिए था.
पाहू शकता. आणि प्रशासनाचे हार्दिक अभिनंदन ज्यांनी आता काम करायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद. आपण पाहू शकता सोमेश्वर नगर आणि स्टार सिटी यांच्यामधला हा रस्ता आहे, पाहू शकता. धन्यवाद. आणि अन्यायाला वाचा फोडणारा एकच पत्रकार आहे, सचिन सुभाष Rane जुचंद्र. धन्यवाद.